नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. Radha Gale kg या नावाने माझं यूट्यूबवर चॅनल आहे. तर तुम्ही नेहमी बघत जा, माझे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. तर आज आमची तयारी होती दिवाळीची शॉपिंग. तुमच्या दाजी आज घरी होते. मला काही सामान जे लागत होतं दिवाळीचं, जे काही शॉपिंग करायची होती ते मला करून देणार होते. तुमच्या दाजीचा काल पगार झाला आणि तुमचे दाजी आणि मी निघालो आता शॉपिंगला. तुमचे दाजी दार लावत होते, मी निघाली पुढे. तर तुमचे दाजी येत आहेत आरामशीर. हे बघा, हा बघा आपला दादू कसं तयारी करून शाळेची उभं आहे. हे सायकल आपल्या दादूची. आता आपला दादू जाणार आहे शाळेत सायकलनं. दाजी आणि मी जाणार आहे शॉपिंगला. तर मी पुढे आणि दाजी निघाले, आपल्या बाबूची सायकल काढून देत होते बाहेर. आपल्या दादूची झाली होती तयारी. आता दादू निघाला आपला सायकलने शाळेत. हे बघा कसा तयारी करून शाळेत जात आहे. दाजी तयारच होते गाडी घेऊन मला नेण्यासाठी आणि बसलो गाडीवर आणि चाललो. हा बघा मोठ्या उमरीचा रोड, निघालो इथून. दाजी चालवत होते गाडी आणि मी काढत होती व्हिडिओ. हे बघा दोन्ही साईडनं कसे उजैन्याम, आपलं लक्ष्मी मातेची मूर्ती, फळं, हार, फुलं आणि फळा यांची आता रोडच्या आजूबाजूनं दोन्ही साईडनं गर्दी आहे. तर मी घेत होती व्हिडिओ, दाजी चालवत होते गाडी. दोन्ही साईडनं बघा कशी गर्दी आहे. तर निघालो आम्ही डायरेक्ट टावरजवळ. दाजी म्हणत होते बस झाला व्हिडिओ काढणं, पण मला काढायचा होता टावरचा व्हिडिओ. तर निघालो आम्ही. दाजीला म्हटलं मला हे टावर दाखवायचं आहे व्हिडिओमध्ये माझ्या मित्रांना. हे बघा टावर, पुलाखालून जाणार आहोत आता आम्ही. हे आमच्या अकोल्याची शान आहे बरं का टावर. बघा तुम्हाला दाखवतो कसं आहे, तर तुम्ही सांगा. हां, हे बघा किती सुंदर वाटते. तर टावरपासून आम्ही निघालो सांगलीवाला शोरूममध्ये. मला घ्यायची होती सर्वात पहिली साडी. साडी घ्यायसाठीच खूप वेळ जातो. तर दाजी आणि मी निघालो सांगलीवाला शोरूममध्ये. यांचे रील्स पाहून मला साड्या खूप आवडल्या. यांचे इंस्टाग्रामवर यांच्या रील्स असतात, नवीन नवीन व्हेरायटी आली की. हे बघा सांगलीवाला शोरूम किती मोठा आहे. मी उतरली बाजूनं आणि दाजी गेले गाडी घेऊन गाडी लावण्यासाठी. हे बघा सांगलीवाला शोरूम. दाजी म्हणत होते घे शोरूमचा व्हिडिओ. आणि आतमध्ये गेलो, तिथे काही व्हिडिओ काढायची परमिशन नव्हती. मग आम्ही साडी घेतली डायरेक्ट आणि बाहेर आलो. साडी तर मी नंतर तुम्हाला दाखवणारच आहे. बाहेर आलो, इतर खरेदी केली. मी चालत होती पैदल, दाजी गेले होते गाडी आणण्यासाठी. डायरेक्ट गेलो हॉटेलमध्ये. मला लागली होती भूक. दाजीला म्हटलं काहीतरी पहिले खाऊ घाला, नंतर पाहू म्हटलं बाकीच्या शॉपिंगचं. दाजीने घेतला सांबार वडा एक प्लेट. दाजीने तिकडे घेतला अर्धा आणि अर्धा मला दिला. दाजी मी खात होती, मला लागत होतं तिखट. दाजी चांगलं फर्रसा वरपत होते.
हे बघा, मी थोडं थोडं खात आहे. दाजीला आवडला तो रसा, पण मला एवढं तिखट लागलं, म्हटलं यानं काही जमत नाही बाबा आपलं, आपल्याला काहीतरी वेगळं घ्यायचं होतं. मग दाजीनं मग माझ्यासाठी बोलावला एक प्लेट पुलाव, व्हेज पुलाव बोलावला. मला तो खूप आवडला, मग तो मी खाल्ला. दाजी बघा कसा रस्सा ओरपत आहेत आणि एक चमचा इकडे पुलावमध्ये पण घालत आहेत. हे कधी हे खातात, कधी ते खातात. दाजीची तर मजा आहे बा, मई मजा करतात दाजी दाजीसोबत. मला बी बाहेर गेलं की तर काही ना काही खायची मग लय मजा भेटते. जे म्हटलं ते भेटते दाजीच्या इकून. दाजी खातात आणि आपल्याला देतात. मजाच असते बाहेर गेलं. मग तिखट लागलं होतं तर दाजीला म्हटलं आपल्याला काही जमत नाही, काहीतरी बोला. दाजीने बोलावले मग व्हॅनिला आईस्क्रीम. मला खूप तिखट लागत होतं. दाजीन मी खात होते आईस्क्रीम. दाजीला म्हटलं अर्धी तुम्ही घ्या ना अर्धी मी घेतो. दोघे मिळून मस्त मग आईस्क्रीम ओरपली. मग तेव्हा कुठे मला बरं वाटलं बापा. अर्धा एक चम्मच दाजीने घेतला आणि एक चम्मच मी, मस्त दोघंही मिळून मस्त वरपली आईस्क्रीम. मस्त मजा केली, शॉपिंग केली, जे पाहिजे ते घेतलं आणि मग निघालो आमच्या घराकडे. घराकडे निघाल्यावर ह्या पुलावून चालली होती रेल्वे. हे बघा रेल्वे, मस्त रेल्वे पाहिली आम्ही गाडीहून. हा बघा आमच्या मोठ्या उमरीचा पूल. मस्त पुलाखालून निघालो. या पुलाखाली तर नेहमी पाणीच सांडलेलं असते. कधी जा निरा नालीचं पाणी येईन पुलाखालूनच दिलं काढून. पावसाळ्यात तर खूप घाण असते. मग निघालो आम्ही पुलाखालून डायरेक्ट घरी. घरी आलो आणि मग पहिल्या दिवशी काही व्हिडिओ काढला नाही आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवायची होती ही साडी. व्हिडिओ काढला साडीचा आणि सांगा मग कशी आहे साडी. अशी घेतली मग सांगलीवाला शोरूममध्ये. एकदम सॉफ्ट कापड आहे, खड्याची वर्क आहे त्याच्या. बघा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आवडली असेल तर नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढच्या व्हिडिओची वाट बघा माझ्या.